Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली लोकसभेचे लेटेस्ट अपडेट, काय म्हणाले राजकीय विश्लेषक?
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
सांगली लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील उमेदवारच ठरत नसल्यानं अनेकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. पैलवान चंद्रहार पाटील की विशाल पाटील यांच्यामध्ये रस्सीखेच देखील सुरू आहे, परंतु यात अनेक अफवाही पसरवल्या जातात. याच पार्श्वभूमीवर बोलण्यासाठी आपल्यासोबत पुण्यावरून राजकीय विश्लेषक जोडले गेले. त्यांच्याशी संवाद साधलाय चंद्रकांत जाधव यांनी.
संपतजी नमस्ते, Star news Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. अं, सध्या सांगली लोकसभेचे सध्याचे अपडेट काय आहेत?
नमस्कार. हॅलो, आवाज येतोय?
हा बोला सर. हा येतो येतो, बोला सर.
सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या दोन गटामध्ये उमेदवारीवरून जे रस्सीखेच सुरू आहेत हे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय, सगळ्या महाराष्ट्राचं याकडे लक्ष आहे.
हा. हा.
परंतु सध्या जर आपण बघितलं तर हे दोन पक्ष हमरी तुमरीवर येऊन एकमेकावर टीका टिप्पणी करू लागले आहेत.
हा.
गेल्या चार दिवसापूर्वी या दोन्ही पक्षामध्ये सामंजस्यानं बोलणी होत होती, मात्र आजच्या घडीला जर आपण विचार केला तर सोशल मीडिया असेल किंवा कार्यकर्ते समोरासमोर येऊन वाद घालणारे कार्यकर्ते असोत, या दोघांच्यात आता हमरी तुमरीची भाषा सुरू झालेली आहे.
हा. हम्म. हम्म.
याचाच एक परिणाम म्हणून काल दिवसभरामध्ये दोन्ही गटाकडून काही व्यंगचित्र प्रसारित केली जात होती आणि या व्यंगचित्राच्या माध्यमातून एकमेका उमेदवारांच्या उणीवा दाखवण्याचा प्रयत्न होत होता.
हा. हा.
याचा अर्थ स्पष्ट आहे की शिवसेना आणि काँग्रेस या दोन्ही पक्षामध्ये सांगलीमध्ये तरी किमान महाआघाडी म्हणजे सार जे संवादी वातावरण जे राज्यभर आहे ते सांगलीमध्ये तर काय दिसत नाही अशी एक परिस्थिती आहे.
हा.
दुसरा मुद्दा असा आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये सांगलीची जागा ही काँग्रेसकडेच राहील अशा प्रकारची एक ठाम भूमिका सांगली जिल्हा काँग्रेसचे नेते डॉक्टर विश्वजित कदम यांनी घेतलेली आहे.
हा. हा. हा.
त्यांनी स्वतः ती जागा आता प्रतिष्ठेची केलेली आहे. काही झालं तरी चालेल पण काँग्रेसची जागा ही आम्ही घेणार अशा प्रकारचा मनोदय त्यांनी व्यक्त करत आहेत. त्यांना गावोगावचे कार्यकर्ते किंवा त्यांचे समर्थक फोन करून विचारत आहेत, त्यावेळी ते प्रत्येक कार्यकर्त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये सांगलीची जागा ही आपण काँग्रेसच्या पंजा या चिन्हावर लढवणार अशा प्रकारचा एक विश्वास देताना दिसत आहेत.
ही
विश्वजित कदम यांचे जे देशभरातील काँग्रेसचे मोठे नेते आहेत मित्र, त्या मित्रांच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी आता प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
त्यामध्ये अगदी राजस्थानचे सचिन पायलट असतील किंवा त्यांचे दिल्लीमधील काही सहकारी असतील आणि विश्वजित कदमांच्या एक देशभर काँग्रेसमध्ये एक चांगलं नेटवर्क आहे, त्या नेटवर्कच्या माध्यमातून ते सांगलीची जागा कोणत्याही परिस्थितीत आणतील अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हम्म. हम्म. हा.
आणि तसं
ही परिस्थिती असताना इकडं विशाल पाटलांनी देखील एक ट्विट केलं आणि आपण आता उमेदवारी अ, करणार आहे असं अ, त्यांनी निवडणूक लढवणार आहे असं सांगितलंय. मग काय नेमकं?
आता याकडे आपण असं बघितलं पाहिजे की कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपला हरवायचं या मुद्द्यावर ही महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये झालेली आहे.
हा.
मात्र आता सांगली जिल्ह्याचं जर चित्र पाहिलं तर भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या विरोधामध्ये काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल या दोन्हीकडून फारशी टीका होताना दिसत नाही.
हम्म.
तर उमेदवारीच्या मुद्द्यावरून काँग्रेस आणि शिवसेना या दोन पक्षामध्ये टीका होताना दिसते, एकमेकाची उनी दोन्ही काढताना कार्यकर्ते दिसत आहेत आणि तेच लोन आता राज्य पातळीवर सुद्धा गेलेलं आहे.
हम्म. हम्म. म्हणजे विकासाचा मुद्दा एका बाजूला राहिला आणि अ, उमेदवारीच्या निवडीवरूनच टीका सुरू झाली.
नाही, सांगलीची लोकसभेची निवडणूक कोणत्या मुद्द्यावर होईल हे अजून तसं काही पुढे आलेलं नाही.
हा.
आता विकासाच्या मुद्द्यापेक्षा मूळ मुद्दा असा आहे की उमेदवारी कुणाला मिळणार आहे, विकासाचे मुद्दे काय असतील ह्या उमेदवारांचे हे ज्यावेळी प्रचार यंत्रणा सुरू होईल त्यावेळी ते समजेल.
हा. हम्म.
आता मात्र फक्त उमेदवारी कुणाला आणि ती एक अस्तित्वाची लढाई म्हणून ह्या दोन्ही पक्षाकडून या ठिकाणी प्रयत्न करताना हे दोन्ही पक्ष दिसत आहेत असं चित्र आहे.
पण दुसरीकडे इकडे शिवसेनेच्या पैलवान चंद्रहार पाटील यांनी देखील सांगितले की अ, महाविकास आघाडी जो उमेदवार देईल त्याच्या पाठीमाग आहे. मग आता इकडे विशाल पाटील उभा राहिले तर मग चंद्रहारची भूमिका काय असेल?
नाही, आता कसं आहे यामध्ये कोणता उमेदवार कोणती भूमिका घेईल म्हणजे माझ्याकडे काय तसे आता अलीकडचे काय या, या तासा दोन तासातले अपडेट नाही आहेत, परंतु एक मात्र निश्चित आहे की महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार उभा राहील त्याच्या पाठीशी सक्षमपणे उभा राहू अशा प्रकारची भाषा गेल्या चार पाच दिवसापासून जी दोन्ही गटाकडून सुरू होती, किंबहुना चंद्रहार पाटील यांनी तसं म्हटलं होतं, परंतु आता उमेदवारीसाठी जी हातघाई सुरू आहे किंवा मोठ्या प्रमाणावर जे चुरस सुरू आहे त्यावरून थोडंसं कुठंतरी या दोन्ही पक्षामध्ये कटुता निर्माण झालेली आहे असे मला वाटतंय.
हा. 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 म्हणजे एकूणच सांगली लोकसभेसाठी मैत्रीपूर्ण लढत होईल असं वाटतंय तुम्हाला?
आता याचा निर्णय खरं तर दिल्लीमध्ये होईल.
हा.
विश्वजित कदम यांनी त्यांचे देश पातळीवरचं जे सगळं नेटवर्किंग आहे काँग्रेस पक्षातलं, त्या सर्व नेटवर्किंगच्या माध्यमातून कोणत्याही परिस्थितीमध्ये सांगलीची जागा ही काँग्रेसच राहील अशा प्रकारचा जोरदार प्रयत्न सुरू केल्याचं एक वृत्त आहे.
हा.
त्यामुळं कदाचित उद्या किंवा परवा जी यादी येणार आहे त्या यादीमध्ये विशाल पाटील यांचं सुद्धा नाव सांगली लोकसभाचे उमेदवार म्हणून असू शकतं.
हा.
त्यावेळेला मग नेमकं मैत्रीपूर्ण लढत होणार की अन्य काय राजकीय घडामोडी होणार हे काँग्रेस आणि शिवसेना याचे नेते मुंबईत बसून ठरवतील असं वाटतंय.
हम्म. पण या जरी ही परिस्थिती असली तरी लोकांना मात्र कोणतरी उमेदवार जाहीर करावा अशी अपेक्षित आहेत लोक, पण हे काय होत नाहीये. मग त्यांना काय कशा?
नाही, आता लोकांचं कसं आहे, लोक या सगळ्या गोष्टीमध्ये एक संभ्रमात आहेत.
हम्म.
म्हणजे नेमका उमेदवार कोण येईल किंवा आपल्याला म्हणजे आपल्या समोर कोण उमेदवार म्हणून लोकसभेचे कॅन्डिडेट म्हणून येतील याबाबत महाविकास आघाडीचे जे समर्थक आहेत त्यांच्यामध्ये निश्चितपणानं संभ्रम अवस्था आहे.
हम्म. हम्म. हम्म.
भाजपमध्ये मात्र संजय काका यांची उमेदवारी घोषित झाल्यानं त्यांचा प्रचार त्यांनी सुरू केला आहे.
हम्म. धन्यवाद संपतजी, स्टार न्यूजशी बातचीत केल्याबद्दल.
नमस्कार.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.